संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं काल पहिला टप्पा संपन्न देखील झालेला आहे आणि आपलं मला वाटतं 13 मेला चौथ्या टप्प्यामध्ये मावळ लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. तर मावळ लोकसभेची आम्ही काल कर्जतला 2 दिवस आमचे शिवसेनेचे इंडिया आघाडीचे उमेदवार माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील हे कर्जतमध्ये प्रचारासाठी आले होते. आम्ही संपूर्ण जिल्हा परिषद विभागवाईज त्यांच्या मीटिंग आयोजित केल्या होत्या. या मीटिंगला चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळाला. तसंच 2 नगरपरिषदा माथेरान असेल, कर्जत असेल, कर्जतची आम्ही काल शेवटची मीटिंग केली आणि या ठिकाणचा जो काही आमच्या मीटिंगचा दौरा होता तो आम्ही संपन्न केलेला आहे. लोकांमधून खूप प्रचंड प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आम्ही जेव्हा लोकांमध्ये आता फिरतोय तेव्हा लोकांचा खूप मोठा उद्रेक आम्हाला पाहायला मिळाला की भाजप विरोधी लोकांच्या ज्या काही तीव्र भावना आहेत त्या आम्हाला पाहायला मिळाल्या की लोकांनीच आता ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे की लोकं आम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत की तुम्ही येण्याची काही आवश्यकता नाही आहे, आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहोत. म्हणजे पक्षाच्या व्यतिरिक्त जी न्यूट्रल जनता होती त्यांच्या तोंडून आम्हाला ह्या भावना ऐकायला मिळत आहेत. त्याच्यामुळे या लोकसभेमध्ये आमचे मावळचे उमेदवार माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील हे या ठिकाणाहून चांगला भरघोस मतदान घेऊन निवडून येतील अशी आम्हाला या ठिकाणी आशा आहे. कारण आम्ही प्रचारला फिरत असताना लोकं आम्हाला एक जाणवलं लोकांमध्ये की भाजप जी काही NDA आहे या NDAच्या पदाधिकाऱ्यांची लोकं वाट बघतायत की लोकांच्या भावना अशा आहेत की सिलेंडरचे भाव काय होते, पेट्रोलचे भाव काय होते. मग यांनी आम्हाला ज्यावेळी 2014 असेल, 19 असेल, निवडून येताना जो काही शब्द दिला होता की आम्ही महागाई कमी करू म्हणून, आता ती महागाई कमी का केली नाही म्हणून ते आम्ही म्हणतात की आमच्या दारात फक्त भाजपचे किंवा इतर त्यांच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी येऊ द्या, आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्हाला लोकांकडून खूप मोठा प्रतिसाद मिळत असल्यामुळे आमचे उमेदवार या ठिकाणी खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला या ठिकाणी आशा आहे.
म्हणजे कर्जत खालापूर परिसरामध्ये जे काय भाजपच्या विरोधामधले जे काय महागाई असेल, त्यांनी जे काय जुमलेबाजी केले होते त्याला लोक त्रस्त झालेले आहेत आणि त्या त्रस्तामुळं उमेदवाराची वाट बघतायत, म्हणजे भाजप पुरस्कृत जे काही उमेदवार आहेत त्यांची वाट बघतायत, हे आल्यानंतर त्यांना ते प्रश्न विचारले जाणार असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो, कारण आम्हाला लोकांकडून आता हे आम्ही जे सांगतोय तुम्हाला, हे आम्ही लोकांच्यातून ऐकलेल्या भावना तुमच्यापुढे आम्ही व्यक्त करतोय. कारण लोकांच्या आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतोय त्या त्या ठिकाणाहून आम्हाला ह्या लोकांच्या भावना आम्हाला ऐकायला मिळाल्या. आम्हाला विचारतात तुम्ही कुठले पदाधिकारी, कारण अजून आम्ही काही परिचय पत्रक हातामध्ये घेतलेलं नाही किंवा आम्ही अजून निशाणी हातामध्ये घेऊन फिरत नाही आहोत. पण आम्ही फक्त लोकांच्या गाठी भेटी जेव्हा चालू केल्यात तेव्हा आम्हाला लोकांकडून ह्या भावना आम्हाला ऐकायला मिळत आहेत. म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लोक तर असं बोलतात की ह्या भाजपने या राजकारणाचा अक्षरशः चिखल करून ठेवलेला आहे. अशा अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना आहेत. म्हणजे सामान्य जनतेच्या, आदिवासी समाजाने देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अगदी लेखी पत्र दिलेले आहेत. उमेदवारांना जेव्हा आम्ही घेऊन फिरलो तेव्हा त्यांच्या विविध प्रकारच्या ज्या काही संघटना आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या आम्हाला येऊन जॉईन झालं की आम्हाला यावेळी संविधान वाचवायचं आहे, आम्ही इतर पक्षामध्ये आहोत पण आम्ही यावेळी मतदान तुम्हालाच करणार, अशा पद्धतीचे त्यांनी आम्हाला लेखी पत्रसुद्धा दिलेले आहेत.
तुम्ही आता संविधानाचा जो विषय घेतला की संविधान वाचवण्यासाठीच आता ही खरी लढाई आहे, तर ही संविधानाच्या विरोधातली लढाई आहे.
100% आम्ही देखील लोकांना आम्ही आता त्यांनी विकास केला आहे की नाही केला आहे आता आम्ही तो मुद्दाच बाजूला ठेवला आहे, पण संविधान वाचवण्यासाठीच खरी ही लढाई आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की ज्या आपल्या न्यायपालिका असतील, आपल्या बाकीच्या सर्व निवडणूक आयोग असेल, या ज्या काही आपल्या विविध संस्था आहेत थोडक्यात, त्या सर्व यांनी हायजॅक करून टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांनी म्हणूनच ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. कारण न्यायव्यवस्थेत आपण सगळ्यांनी बघितलं, शिवसेनेला फोडली, शिवसेना मूल कोणाची, ही तमाम सामान्य जनतेला अगदी तुम्ही बघितलं तर लहान मुलाला विचारलं तरी तो सांगतोय की शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. उद्या राष्ट्रवादी पक्ष असेल, राष्ट्रवादीसुद्धा शरद पवारांनी आपल्यासमोर त्याची 2000 साली स्थापना झाली आणि ते लगेच त्यांनी अजितदादांच्या ताब्यात दिलं. अशा सगळ्या अशा बऱ्याचशाच घटना आहेत आणि त्यामुळे लोकांना हे पटलेलं नाही आहे. तर म्हणूनच लोकांनी हा खरा उद्रेक, महागाई आणि ही जी काही त्यांनी राजकारणाचं जे काही चिखल चालवलेलं आहे त्याच्यावर सगळा हा लोकांचा खूप मोठा उद्रेक देशामध्ये, राजकारणात इथं देशातच नाही, तुम्ही दिल्लीचे मुख्यमंत्री असतील त्यांच्या विरोधात कुठलाही पुरावा नसताना सुद्धा त्यांना आतमध्ये टाकलं आहे. कारण त्यांना आता ती भीती वाटायला लागलेली आहे की जनतेचा उद्रेक आहे, म्हणून ही जे प्रमुख पक्षांचे जे नेते आहेत त्यांना एकतर ईडीचा धाक दाखवून त्यांना आतमध्ये टाकायचं किंवा त्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून घ्यायचं. त्याच्यामुळेच जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल की तमाम जनतेला मी आव्हान करीन या तुमच्या माध्यमातून की आम्ही तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की आपण इंडिया आघाडीला भरभरून मतदान करावं, अन्यथा आपली ना लोकशाही शिल्लक राहणार ना आपण शिल्लक राहणार. आपल्याला जशी इंग्रजांची गुलामी आपल्याला सहन आपल्या पूर्वजांना करावी लागली होती, त्याच्याही बत्तड आपल्याला आज या भाजप सरकारमध्ये आपल्याला परिस्थिती निर्माण झालेली आपण बघतोय आणि ती पुढेही अजून त्याच्यापेक्षा बघायला मिळेल. त्याच्यामुळे मी सगळ्या तमाम जनतेला हात जोडून विनंती करीन की आपण इंडिया आघाडीच्या उमेदवार जिथे जिथे असतील देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांनी आपण त्यांना भरभरून मतदान करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करीन आपल्या माध्यमातून.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.